जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा तुंगत या ठिकाणी प्रवेशोत्सवानिमित्त नवागतांचे स्वागत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते पहिलीच्या नवागतांचे बैलगाडीच्या माध्यमातून, ट्रॅक्टरच्या माध्यमातून मिरवणूक काढण्यात आली. स्वतः पालकमंत्र्यांनी बैलगाडीचे सारथ्य केले. सोबत सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनीही विद्यार्थ्यांसोबत बैलगाडीत आनंद घेतला. विद्यार्थ्यांचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यातर्फे शालेय गणवेश, शूज, पाठ्यपुस्तक आणि गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव उपस्थित होते. कार्यक्रमासाठी पंढरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशील संसारे, गट शिक्षणाधिकारी मारुती लिगाडे, पोलीस निरीक्षक मुजावर पाटील हेही उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावचे सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे, उपसरपंच प्रकाश रणदिवे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वामन वनसाळे, केंद्र शाळा तुंगतचे मुख्याध्यापक हरिश्चंद्र नागणे, त्यांचे सर्व सहकारी यांनी विशेष परिश्रम घेतले.